एकीकडे संभाजी महाराज साकारताय तुम्ही, दुसरीकडे रावणाशी काय कनेक्शन आहे? रावणांच्या काय रील्स असतात किंवा <laughs> शिव्या, हा म्हणजे ते प्रेम आहे आपल्यासाठी.
चांगले केले तर शिव्या खाणार, वाईट केलं तर शिव्या खाणार.
आणि प्रत्येक जण आमच्या शोला बघताना काय की त्या श्रद्धेने बघतो ना. मी औरंगजेबाची भूमिका करत होतो, औरंगजेब कधी तेरे को देखूंगा.
<laughs>
मी औरंगजेबाच्या कॉस्ट्युम मध्येच डायरेक्ट बोललो, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवराय. आमचे चेहरे दिसतानाच असे दिसतात हो.
हा हा.
तर एकतर आम्ही बस स्टँड मध्ये उतरल्या उतरल्या एक तर चुळबुळ चालू झाली, आली पोलिसाची गाडी, डायरेक्ट जाळी भरूनच आली मोठी व्हॅन आले, बका बका सगळे CRP उतरले, आम्हाला घ्यायला टाकलं.
हम्म. हम्म.
ही तर अतिरेकी आली म्हणून.
<laughs> नमस्कार महाराष्ट्र, मी तुमच्या सर्वांचा लाडका राहुल पद्मिनी नवनाथ राजे. नितीन धवने फिल्म्स प्रस्तुत jigariyaarwithrr, RR stands for Rahul Raje. आणि या शोमध्ये आपल्याला ट्रॅव्हल पार्टनर आहेत सॉलिट्यूड हॉलिडेज, ज्यांच्या माध्यमातून तुम्ही प्रत्येक देशाची सैर करू शकणार आहेत आणि देशांतर्गत सर्व प्रकारची तिकीट बुक करू शकणार आहेत. हॉटेल्स किंवा कोणत्याही गोष्टीसाठी तुमच्या प्रत्येक प्रवासात आम्ही तुमच्यासोबत आहोत. हेल्थ पार्टनर आहेत आधार आयुर्वेद, यांच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या आरोग्याची आयुष्यभरसाठी आयुर्वेदिक पद्धतीनं काळजी घेऊ शकणार आहेत. खरं तर आपण प्रत्येक वेळेस म्हणतो की आयुष्यात एक मित्र असा असतो आपल्याला जो प्रत्येक संकटात, प्रत्येक एन्जॉयमेंटमध्ये, प्रत्येक दुःखात सोबत असतो आणि तोच असतो आपला जिगरी मित्र. तर आज आमच्या मंचावरती असेच दोन जिगरी मित्र आलेत, त्यांची मी तुम्हाला ओळख करून देणार आहे. पण तत्पूर्वी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण जोपर्यंत तो सोबत आहे दुःखासाठी हृदयाचा दरवाजा बंद असतो. आणि अशाच दोन मित्रांना आज आपण या आपल्या मंचावरती बोलवलंय. रील स्टार ॲक्टर, ज्यांनी south industry, Marathi industry, Hindi अशा सर्व प्लॅटफॉर्मवर सर्व ठिकाणी उत्कृष्ट कामगिरी केलेले आमचे जिवलग मित्र आरजे भाई, आणि त्यांच्यासोबत आहेत त्यांचे जिवलग मित्र अभिनेते, ज्यांच्या बऱ्याच साऱ्या मालिका सर्व चॅनलवर तुम्ही पाहताय आणि त्यांना तुम्ही सर्व चॅनलच्या माध्यमातून ओळखताय, असे आमचे मित्र सचिन दादा चव्हाण. या दोघांचंही jigariyaarwithrr मध्ये मनापासून स्वागत. नितीन धवने फिल्म्स प्रस्तुत सुरुवात करूयात हा आगळा वेगळा शो जो मैत्रीचा, आयुष्याचा आणि त्यांच्या मैत्रीचा, जीवनाचा प्रवास सुंदरतेनं उलगडणार आहे. आरजे भाई स्वागत, सचिन सर स्वागत तुमचं.
धन्यवाद.
सुरुवात करूयात. पहिल्यांदा जो आपला बेसिक प्रश्न असतो की तुमची मैत्री कशी झाली?
मैत्री तशी तर फार जुनी आहे, म्हणजे सॅटेलाईटचा जमाना जास्त लॉकडाऊनच्या काळामध्ये जास्त वाढला. अनेक वेगवेगळे प्लॅटफॉर्म आले त्यावेळेस. टिकटॉक आलं, टिकटॉक नंतर अजून कुठले तरी ॲप आले, त्यानंतर इंस्टाग्राम आलं. याआधी मी एक चित्रपट केला होता दंडम नावाचा. त्यावेळेस लॉकडाऊन पडायच्या आधी तो चित्रपट रिलीज झाला होता आणि तो ॲक्शन चित्रपट असल्यामुळे महाराष्ट्रभरामध्ये जरा जास्त प्रसिद्धी झाली होती त्याची. आणि त्या प्रसिद्धी झाल्यामुळं मी तर कसं ते आता विलनच्या कॅरेक्टरमध्ये त्याच्यामध्ये असल्यामुळं ऑलमोस्ट बऱ्याच काय गोष्टीचं प्रोडक्शनचं काम पण माझ्याकडे असायचं. आणि मग असा एक कलाकारांशी माझा संपर्क राहायचा नेहमी, नाही का, म्हणजे कुठले कलाकार लागतात, काय लागतात, कुठली रिक्वायरमेंट आहे.
बरोबर.
त्यावेळेस आरजीची माझी मैत्री म्हणजे इंस्टाग्रामवर झालेली.
इंस्टाग्राम.
ओके. <laughs>
खरं सांगायला बोलले ना तर यांचा पिक्चर आला होता आणि मग मला पण पिक्चर करायची नाही का, म्हणजे ही होती इच्छा होती की बाबा मी एखादा पिक्चर करावा.
हाँ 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 हाँ.
आणि मग यांनी दुसऱ्या पिक्चरसाठी रिक्वायरमेंट टाकली होती आणि त्या कॉम्प्युटर 5 जणांचे नंबर होते, त्याच्यामधून मी हजार नंबर घेतला आणि हजार नंबर लावला, असा हजार नंबर डायरेक्ट काळजातच सेव्ह झाला.
क्या बात है, क्या बात है, क्या बात.
काय असतं, आपण आत्तापर्यंत नाही का म्हणजे फक्त पिक्चरमध्ये किंवा कुठल्या कहाण्यांमध्ये बघतो की फेसबुकचं प्रेम असतं, सॅटेलाईटवर झालेल्या कुठल्या त्या माध्यमातून प्रेम असतं.
हम्म हम्म हम्म
पण आमची मैत्री खरीच म्हणजे अशा एका ॲपच्या माध्यमातून झालेली आहे. 5 नंबर असताना सुद्धा एक माझा नंबर त्यांनी चॉईस करावा आणि माझ्या नंबरवर त्यांनी मेसेज करावा.
हम्म हम्म.
तर त्यावेळेस मी तिची प्रोफाईल वगैरे बघितली, मला वाटतं काहीतरी 2-2.5 हजार 3,000 काहीतरी फॉलोअर्स होते तुझे त्यावेळेस.
हाँ हाँ हाँ.
आणि नवीन नवीन त्यांनी व्हिडिओ टाकायला त्यावेळेस चालू केलं होता. तर मी ऑलरेडी एक चित्रपट केलेला होता, त्यामुळे तो अनुभव मला थोडाफार होता त्या गोष्टीचा चित्रपट क्षेत्रामधला.
हम्म.
कलाकार म्हणून एक कुठेतरी चित्रपटात संधी भेटावी म्हणून तो माझ्या संपर्कामध्ये आला, कारण दुसऱ्या चित्रपटाचं आम्ही एक पोस्टर लॉन्च केलं होतं आणि दुसऱ्या पिक्चरचं आमचं प्लॅनिंग चालू होतं. अशा संदर्भामधून तो माझ्यासोबत एक रिलेशनमध्ये आला. आल्यानंतर त्यांनी मेसेज केला की मला आधी म्हणला, सर, शेवटी आपण कोणाला तरी बोलल्यानंतर बोलतो, रिस्पेक्ट देत होता की सर तुमचा चित्रपट येतो नवीन, मी पण रील्स वगैरे करतो हे.
हाँ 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 हाँ
तर मी त्याचा लुक बघितला होता त्यावेळेस, कारण मी पण गुंडाचं कॅरेक्टर करतो म्हणल्यानंतर आम्हाला त्याच गोष्टी डोक्यात असायच्या आणि ॲक्शन चित्रपटावर आमचा जास्त हे होता.
हाँ हाँ. <laughs>
तर म्हणलं ठीक आहे चला, त्याला मेसेज केला, म्हणलं नक्कीच काय असल्यानंतर ऑडिशनला वगैरे तुला मी बोलवत जाईन, ही करत जाईन.
हम्म हम्म
त्या काळामध्ये एक कुठेतरी सॅटेलाईटवर ते एक आमचा संपर्क आला त्या इंस्टाग्रामच्या माध्यमातून
हम्म हम्म.
आम्ही कमीत कमी आहे ना 2 ते 3 वर्ष नुसते इंस्टावरून बोलत होतो.
म्हणजे सोशल मीडियाने दिलेलं गिफ्ट आहे म्हणायचे.
आमची
दिलेलं गिफ्ट आहे.
<laughs>
भेट झाली 2 वर्षापूर्वी एका चित्रपटामध्ये आमची भेट झाली आणि या भाऊने माझी कमीत कमी 4 तास वाट बघत थांबला होता.
अच्छा.
सॉरी बरं का भाऊ.
क्या बात है, क्या बात. <laughs> हा.
म्हणजे तो किस्सा एवढा भयानक आहे ना, इंस्टावरती ह्याचे फॉलोअर्स वाढत गेले, ह्याचं क्रेज वाढत गेलं, महाराष्ट्रभरामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं नाही का म्हणजे विलन, तो त्याचा चेहरा एकदम वेगळाच असायचा रील्सवर आणि त्याचे फॉलोअर्स वाढत गेले.
हो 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 हो. हम्म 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 हम्म.
आता मला वाटतं काहीतरी 4.5-5 लाख फॉलोअर्स होतील त्याचे आणि त्याचे व्ह्यूज त्याचे मिलियन मिलियन मध्ये असायच्या.
बरोबर आहे.
आता मी विचार करायचो याला आपल्याला ज्यावेळेस हा पोरगा भेटला होता त्यावेळेस त्याचे हजारामध्ये फॉलोअर्स होते, त्यावेळेस ते आपल्याला बोलायचं, त्यावेळेस हे करायचं. आता तर ही रील्सचं सध्या फॅड आहे, सगळीकडे हेच वातावरण आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग तो आपल्याला आता नाही का म्हणजे ती त्यावेळेस ती त्याच्या मनामध्ये आपल्याबद्दल जी रिस्पेक्ट होती आता ती कदाचित ती नसेल, असा एक विचार करून मी काही गोष्टी आम्ही मध्ये मध्ये बंद बोलणं असायचं आमचं नाही का म्हणजे, पण त्याचा मेसेज असायचा, मग मी पण लगेच रिप्लाय, मला भारी वाटायचं.
<laughs> हा हा हा. हा
आयला मला वाटायचं याला एवढा मोठा नाही का आता ह्याचो रील्सवाला आता मोठा मोठा ही नाही का म्हणजे त्याचा क्रेज वाढत चाललं आणि ह्यो स्वतःहून मला मेसेज करतोय.
हा हा हा.
कुठं तर असतं नाही की बाबा काय असतंय बॉन्डिंग ना. माझ्या संपर्कामध्ये असे भरपूर असंख्य मित्र आले, माझ्या क्षेत्रातले म्हणा, माझ्या शिक्षण क्षेत्रातले म्हणा, माझ्या कॉलेजच्या लाईफमधले सगळे मित्र आले. पण आज जो आमच्या दोघांचं जे रिलेशन आहे, जे बॉन्ड आहे ना, म्हणजे काय म्हणतात की रक्ताच्या पलीकडले एक नातं असतं, तर ते आमच्या दोघांचं नातं झालं.
क्या बात, क्या बात. हा, आता तुम्ही तो बोलता बोलता विषय बोलला, त्यालाच कनेक्ट करून मी एक विचारतो की आता रीलचा क्रेज वाढतो हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, आणि दादांची आता 5 लाखाकडे वाटचाल सुरू आहे फॉलोअर्सच्या बाबतीत.
बरोबर बरोबर,
सगळे म्हणजे मॅक्झिमम मी बघतो मिलियन क्रॉसच प्रत्येक व्हिडिओ आहे.
व्ह्यूज आहेत त्याचे.
मग आता आपण दोघं ऍक्टर म्हणून स्ट्रगल करतोय थोडक्यात इंडस्ट्रीमध्ये, मग मालिका असेल, चित्रपट असेल, मग आपले फॉलोअर्स नाही दोघांचे पण आसपास आहे आपण, ठीक आहे.
बरोबर बरोबर बरोबर. नाही नाही बरं,
तर मग कधी कधी असं होतंय का की साल याची रील एवढी जाती, माझ्याला काही व्ह्यूज नाहीत, असं एक मनात काय येतंय का?
होत ना बाप्पा लय.
किंवा <laughs>
ही गोष्ट तेच सांगेन मी त्याला काय म्हटलं.
आरजे भाईकडून ऐकायचं. हा
आता आम्ही शपथ घेतली, जोपर्यंत जे माझ्यावर फॉलोअर्स होत नाही ना तोपर्यंत मी यासोबत व्हिडिओ करणार.
हा,
आणि माझ्यावर आठवण सांग शपथ घेतली आम्ही.
क्या बात आहे, क्या बात आहे. चला,
म्हणजे बघा
कमी कमी 50-100 व्हिडिओ तर आम्ही सोबत करणार.
म्हणजे आम्हाला वाटते ना, अरे यार आमचं कधी होणार.
काय होतं, आपण नाही का म्हणजे अशा दुनियामध्ये काम करतो, चित्रपट क्षेत्र आपलं एक असं आहे, कलाकारांचं क्षेत्र आहे की ते प्रत्येक जणाला आवडतं आणि आपल्याला वाटतं आपण एवढी 2-3 चित्रपट केलेत, सारख्या कुठल्या ना कुठल्या मालिका करतो, पण नाही ह्याला कुठं जरी बघितलं तरी ह्याचे फॉलोअर्स भेटतात. आता जस्ट तुमच्याकडे यायच्या पूर्वी तुमच्या ह्याच्या बिल्डिंगच्या खालीच दोघ जण पोरं समोरून चलत होते आणि ते म्हणले रील्सवाला तो आजीबाई तो तू तोच आहे, तोच आहे म्हणले.
आता
हा, क्या बात.
आणि त्याच्या जवळ आले, ते
हा
बाहेरून प्रेम भेटतात.
फोटो काढले, त्याचा नंबर घेतला, म्हणले आम्हाला लय बरं वाटलं म्हणले.
हा
मग असं कुठंतरी पण वाटतं ना यार आपलं पण व्हावं असं.
आता काय झालं तुम्हाला सांगा, ज्यावेळेस मी ऍक्टर नव्हतो, रजिस्टर होतो, तेव्हा तर मी त्या गोष्टीला महत्व द्यायचं जास्त, म्हणजे व्हिडिओ वगैरे बघतो मला टाइम होता. तुम्ही कसं ऍक्टिंगमध्ये बिझी होता आणि मी या गोष्टीत बिझी होतो.
हा, बरोबर आहे.
शेवटी ऍक्टर तर ऍक्टर असतो, रजिस्टर तर रजिस्टर असतो, कितीही केलं तरी.
नाही नाही, असं नाही. आता तुमच्याकडे दोन्ही गोष्टी आहेत. तुम्ही साऊथ सारख्या सिनेमांना सगळीकडेच करताय.
आता मित्र मला असा भेटला म्हणजे दोन्ही गोष्ट होणारच ना, कारण कोणत्याही गोष्टीला आहे ना गुरु भेटणं महत्वाचं असतं, की वाट दाखवणारा महत्वाचा असतो.
येस येस येस, ते तर आहे त्याचं. हो हो हो, सपोर्ट असतो तो एक.
मग ते मित्र असो, फॅमिली असो, कोणी असो, वाट दाखवणार असतो तर ती गोष्ट शक्य होते. आणि ह्याच्यामुळे मला एक सिरियल भेटली मुरंबा म्हणून, त्यात चांगलं रोल भेटलं मला.
हां,
आणि अजून अजून सिरियल वगैरे आहेत भरपूर चालू.
क्या बात है, क्या बात.
तर तुमच्याकडे इथून गेल्यानंतर आमचा ट्रॅक चालू होतोय. काल त्याचं प्रोफाईल प्रोडक्शनला देऊन आलं, ट्रॅक लागला लगेच त्याचा.
मस्त मस्त मस्त, छान.
म्हणजे काय की कुठेतरी मैत्रीचं नातं जुळलं, कुठेतरी ते एक आपुलकीचं नातं जुळलं, परंतु संगत गुण पण आपली अशी पाहिजे की जे आपल्याला भविष्यात एक प्रकट काहीतरी आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करून देईल.
संगत गुणावरून एक विचारतो की संगत गुणामध्ये आता कधी कधी काय असतं, ह्याची एखादी गोष्ट अशी असेल जी तुम्हाला आवडत नाही किंवा तुमची अशी असेल जी त्यांना आवडत नाही, प्रत्येक वेळेस तुम्ही सांगत असता हे नको करू नको करू.
तसं काय होतं माहिती आहे का, मग आम्ही सोबत आहे ना, तुम्ही काय बोलत नाही. आम्ही आता माझं शूट झालं, मी घरी गेलो, मी फोनवर बोलतो, मग असं केलं तसं केलं, समोर नाही बोलत आम्ही दोघं पण एकमेकाला.
<laughs> समोर तुम्हाला काय एकमेकांच्या लुकची भीती वाटते की कशाची?
नाही भीतीच नाही, असं वाटतं की मन दुखायला नको वाटतं नाही का.
अच्छा अच्छा.
फोनवर बोलल्यानंतर काय असं वाटत नाही की फोनवर बोललो म्हणून, पण समोर नाही बोलत नाही का एकमेकाला, काही चूक असेल ना तर फोनवर.
आम्ही बऱ्याच जागेवरती नाही, आता तर तुम्ही रील्स बघत असताना बऱ्याच संभाजी महाराजांचा छावा चित्रपट रिलीज झाला, तर त्याच्यानंतर एक शो आरजेने क्रिएट केला, जिवंत देखावा क्रिएट आम्ही केला आणि तो शो आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या समोर सुद्धा एक प्रेझेंट केला ठाण्यामध्ये.
हो हो हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हो हो, पाहिलं मी.
भरपूर पब्लिक, लाखोनी पब्लिक होते त्या शोला. तो जिवंत देखावाचे शो सुद्धा आम्ही चालू केले.
हम्म,
नेमकं व्हायचं काय त्याच्या वेळेस, शो काय केला जाता, आता शेवटी ह्याने क्रिएट केलं सगळ्या सगळ्या गोष्टी, तर याच्या हातामध्येच आहे ना सगळं.
हम्म.
आता मुंबईमध्ये मी राहत असल्यामुळे मी कलाकार वगैरे सगळ्या गोष्टी आम्ही जमा वगैरे केल्या आणि मग आम्हाला तो शो सक्सेस करायचा ह्या दृष्टिकोनाने आम्ही चालत होतो.
हम्म, हम्म.
कारण संभाजी महाराज होता ना शो.
हां हां, बरोबर बरोबर.
संभाजी महाराज त्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने एकदम बरोबर चालत होता. पण मला कुठेतरी वाटायचं ना, हे आपल्यासोबत कलाकार आणलेत आपण, ज्युनियर जरी असले तर ते कलाकार आहेत, ह्यांना आपण नाही बोलून जमत, ह्यांना नाही वाडावाडी करून जमत.
हम्म. हम्म.
व्हायचंय काय, गर्दी लय भयानक, चालता येत नसायची एवढी गर्दी असायची त्या शो मध्ये.
हम्म, हम्म, हम्म. हो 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 हो.
आणि मग ते साकळ्या बिकड्या वडायचे, ते सगळा शो असायचा नाही का, म्हणजे संभाजी महाराजाला हे धरायचं, तो कुठेतरी लूज सोडला की असा वाढायचा डायरेक्ट, ते एकदम हडकू बिडकले होते, मग त्याला तर त्रास व्हायचा आणि चिडचिड व्हायची ना ह्याची पण.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हां. हम्म, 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 हम्म. हां.
ते काय की आमच्याकडून बोलणंच होत नाही एकामेकाला.
<laughs>
किती जरी प्रॉब्लेम असले ना आमचे, कितीतरी काहीतरी चुकलं ना, आम्ही तोंडावर कोण बोलतच नाहीत आम्ही.
हां. <laughs>
तर मी त्याला फोन लावणार, कुठे पोचला का तू? जर म्हणला पोचला, बर, मग त्याला मग चालू करणार.
<laughs>
पण काय ते आपल्या नजरेसमोरच नाही ना, कुणाला बोलता आपल्याला काय करायचं तर त्याच्यामुळे ते असे अनेक किस्से आहेत आमच्या ह्याच्यामध्ये.
हां. बरोबर बरोबर. आणि खरंच तो मी शो बघत असतो तुमचा, आणि महाराजांचा म्हणजे छावा आल्यानंतर ते सगळ्यांपर्यंत पोहोचला तो थॉट, महाराजांचं काय हाल झाला, आणि तुम्ही जसाच्या तसे ते रिक्रिएट केले, लाईव्ह करता, ही खूप मोठी गोष्ट आहे.
हो.
त्या शो नंतर मला विचारा एवढा त्रास झाला, अक्षरशः माझे हात वगैरे सुजले.
हा, ते कंटिन्यू बांधलेलं म्हणजे काय सोपी गोष्ट नाही.
कारण ती चेन आहे ना ओरिजिनल होती आपली, 80 किलो चेन वापरत होतो, तर 80 किलो चेन होती.
हा.
अच्छा.
आणि मी जी करत होतो ऍक्टर, तर माणसं अक्षरशः रडत होती पब्लिक बघून.
रडत होती. हा, हो, मी व्हिडिओ बघितला.
कारण आपण सिनेमा आपण पण करतो, पण सिनेमात बघण्यात समोर बघण्यात वेगळंच असतं ना.
हो हो हो. हा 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 हा. येऊन पाया पडतात हे ते, मी ते सगळं बघत होतो. हो
आई वडिलांची भाग्य पुण्य आहे म्हणायचं, संभाजी महाराजांनी.
हो, ते पहिल्याच याच्यावरती तुम्ही लिहिले आणि ती खरी गोष्ट आहे.
हा.
त्या पुण्याईशिवाय महाराजांचं किंवा मावळ्यांचं काम करायला मिळणं हे आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येकासाठी खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. मग आता त्याला कनेक्ट एक गोष्ट विचारतो, एकीकडे संभाजी महाराज साकारताय तुम्ही, दुसरीकडे रावणाशी काय कनेक्शन आहे? रावणांच्या काय रील्स असतात किंवा <laughs> काय रावणाचा थॉट का मनाला एवढा लागलाय किंवा का वाटतंय त्यांच्याबद्दल व्यक्त व्हायला पाहिजे?
ते रावणाचं एवढं वाटतं की त्यांनी त्या बहिणीसाठी भरपूर केलं, त्यामुळे रावण जास्त आवडतो नाही का. म्हणजे आपली फॅमिलीसाठी आपण करतो, रावणाने पण त्या फॅमिलीसाठी केलं होतं ना, त्यामुळे रावण जास्त आवडतो.
कोणती गोष्ट आहे अशी की जी तुम्हाला आम्हाला समजा फॉर एक्झाम्पल सगळ्या महाराष्ट्राला म्हणा किंवा आम्हाला सगळ्यांना, आम्ही रामाला अट्रॅक्ट करतो किंवा रामाप्रती.
नाही, राम तर तुम्हाला सांगा, राम फक्त मंदिरामध्ये दिसणार, प्रत्येक माणसामध्ये रावण असतो.
अगदीच.
मग मी दाखवतो की बाबा समोरच्या माणसामध्ये पण रावण आहे, हे मी दाखवण्याचा प्रयत्न करतो.
Yes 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 yes.
कारण राम आपल्याला समोर माणसात भेटणं म्हणजे ते लय म्हणजे भाग्याची गोष्ट आहे. पण रावण समजामध्ये भेटतो ना.
रावण सगळ्यांमध्ये आहे आणि तो जळणं गरजेचं आहे, त्याचं दहन होणं गरजेचं आहे आपल्यामधल्या रावणाचं. आणि ते थॉट वाईज पण तुम्ही जे कन्सेप्ट वगैरे करता त्यातून ते कळतंय, त्यातली तळमळ कळते.
हो.
शरद तांदळे सरांचं एक पुस्तक आहे रावण राजा राक्षसांचा, आणि त्यात पण रावणाची जी खरी प्रतिमा आहे ती खूप सुंदर डिझाईन केली. म्हणजे त्यानं ते सीतेचं अपहरण केलं एवढंच काय त्याच्यातून चुकीचं आहे ते पण असं नाही, त्याच्या मागं पण त्यांची काय वेगळी उद्दिष्ट आहेत. आणि जेव्हा धार्मिक दृष्ट्या त्याला बघितलं जातंय ते त्याचं पाठीमागच्या जन्मीचं परत रिकवर करण्यासाठीची ती करावं लागलंय त्याला, म्हणजे ते रामानं येऊन त्याला मारणं म्हणजे त्याला मुक्ती मिळणं, असा तो धार्मिकदृष्ट्या थॉट आहे. आणि ते एक मला खूपच अपील झालं होतं की म्हणजे एकीकडे छत्रपती संभाजी महाराज साकारणाराच व्यक्ती दुसरे, हा आम्ही आता सोबत एक सिनेमा केला धर्मरक्षक अहिल्यादेवी होळकर, आणि त्यामध्ये टिपू सुलतानांची भूमिका खूप सुंदर आणि त्याला पब्लिकचं पण खूप प्रेम मिळालंय त्या शिव्या, हा म्हणजे ते प्रेम आहे आपल्यासाठी.
आता आपण चित्रपट केला त्यात कुठली भूमिका साकारली? धर्मरक्षा आईले देवाच्या शिव्या आल्या, शिव्या आल्या.
जर आपण निगेटिव्ह रोल करतोय आणि त्याला शिव्या येत आहेत तर ते प्रेम आहे.
कलाकार तुम्हाला सांगा, एक कलाकार असा आहे ना, कलाकाराचं जीवन एक असं आहे ना, चांगलं केलं तर शिव्या करणार, वाईट केलं तर शिव्या करणार. आता आपण जी भूमिका साकारतोय ती भूमिका आपल्याला साकारणच आहे. आपण एका आता कलाकार म्हटलं ती भूमिका आपल्याला निगेटिव्ह भूमिका असली तरी ती साकारावं लागते.
बरोबर आहे.
समोर ती भूमिका नाही बघत की ह्यानंच केले बघतोय.
हा हा <laughs> खरं आहे, खरं.
आता आम्ही छावाचं केलं, मी सांगितलं, आता आमच्यासोबत ते मुघल वगैरे होते, अक्षरशः एका ठिकाणी पब्लिक मुघलला मारत होते.
असंख्य पब्लिक तिथे येतात आणि प्रत्येक जण आमच्या शोला बघताना काय की त्या श्रद्धेने बघतो ना संभाजी महाराजाला, म्हणजे ते डोळ्यासमोर घडतंय सगळं आणि मग तो त्यांच्यातला अहंकार जागा होतो.
हा.
आम्ही कलाकार उभा केलेले नाही का ते साकळ्या वगैरे धरायला मुघल म्हणून, तर ते आलेली पब्लिक त्यांच्यावर खुन्नस करायची.
हम्म, हम्म.
बघायची ती पोरं आम्हाला सांगायची, आता सांगा बरं का त्यांना, आपण पण राजेची माणसं आहेत, आपण हिंदू आहेत, त्यांना सांगा.
<laughs>
तर मी औरंगजेबाची भूमिका करत होतो. माझं कॉस्ट्युम वगैरे मी ते घातलेला सगळ्या गोष्टी नाही का, तर ते डायलॉग वगैरे डिलिव्हरी नाही का ते चाललेले शो मध्ये, तो बेकार त्या टोळीतल्या पोरांनी माझ्यावर रागच ठेवला एकदम, खुन्नस एकदम, ह्यो कधी घावतो यो औरंगजेब, कधी घावतो.
हं, हं. हां, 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 हां. <laughs>
आम्ही आलो टेन्शन म्हणजे ह्याला सांगितलं अर्जा म्हणलं आताचा प्रॉब्लेम झाला म्हणलं, ही स्किट आपण इथं केलंय म्हणलं, आता कुठल्या ह्याच्यामध्ये आपल्याला हे करायचं ना पुढल्या चौकामध्ये, पण ह्या पोरांचा डोळा आहे म्हणली फक्त मला बाजूने जाताना मध्ये तेरे को देखूंगा.
हं. <laughs>
आत्ता म्हणलं ह्याला म्हणलं शो होतो का नाही काय आता काय सांगता येत आता, आता ह्याला कसं सांगू आपण, आपण हिंदूच आहेत, आपण महाराजांचीच मावळे आहेत, पण भूमिका असल्यामुळे सांगायला लागते.
हां. <laughs> हां.
पुढल्या चौकात गेलं की औरंगजेब ना इसको दिखाएंगे सगळे बिहारी बिहारी मुंबईमधले नाही का ते सगळे श्रीराम भक्त सगळे.
<laughs> हां. हां, हां, हां.
म्हणलं आता नाही टेन्शन आलं, ह्याला म्हणलं काय करायचं म्हणलं आता, शो म्हणलं काय ना हो दे म्हणला. डीजेला ऑडिओ प्ले झाला आणि तो शो झाला. गेलो तिथे स्टेज, मला कळालं हे येणार आहेत म्हणून माझ्याकडं. मी औरंगजेबाच्या कॉस्ट्युम मध्येच डायरेक्ट म्हणलं छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय छत्रपती.
<laughs>
ते म्हणते, ये अपना है, अपना है, अपना है. असे काय किस्से आहेत म्हणजे
बरोबर आहे.
ते गोव्याचं सांग, गोव्याचा किस्सा.
कलाकारांना असं काय हे असतं ना, म्हणजे कलाकाराचं जगणं असं काय असतं ना, त्यांनी काही पण साकारावं ते लोकांना समोरच्याला ते खरंच वाटतं सगळ्या गोष्टी.
खरं आहे, खरं आहे.
कलाकारांनी काही जरी साकारलं तर ते खरंच वाटतं त्यांना.
ती खरं तर आपली जीत आहे. तो विजय आहे आपल्या जर शिव्या देत आहेत
जीत आहे
कलाकार एक आरसा असतो, ते लोकांचा प्रतिमा आपण दाखवतो.
मारण्यासाठी. व्यक्तिरेखेचं. बरोबर, अगदीच, अगदीच. कारण जेव्हा त्यांनी टिपू सुलतान साकारला होता, तो इतका टेरर वाटतोय स्क्रीनवरती बघायला.
जवळ.
मी गेलो चित्रपट बघायला, माझ्या इंटरव्ह्यू तेव्हा लय शिट्ट्या होत्या.
हां.
शिट्ट्या काय, ज्यावेळेस माझा डायलॉग चालू झाला तेव्हा डायलॉग होता ना, खत महाराजा आपण हरकत होतो, चालू की शिव्या तिकीट बांधला रुमाल आलो वापस, म्हणलं आता इथं लगेच थांबायला नको.
हां. <laughs> हां. हां, हां. <laughs> आपला खरोखरचा टिपू सुलतान होऊ शकतो. गोव्याचा काय किस्सा होता?
आम्ही विलन भूमिका साकारतो, आमचे चेहरे दिसतानाच असे दिसतात हो.
हां. हां, हां, हां.
म्हणजे सर्वसामान्य माणसाने आम्हाला जर बघितलं 4-5 जणांना तर 100% त्याच्या मनामध्ये त्याच्या पोटामध्ये धास्ती येणार ना,
जास्त आहे ना.
100%.
बापरे एवढं डेंजर आहे ह्याच्या, ते बाजूने सुद्धा जायचा विचार करत नाही आमच्या, असे दिसतो आम्ही.
करत नाही. खरं आहे.
आणि असाच ग्रुप आहे आमचा. आता आरजीला तुम्ही बघतायत, माझा लोक बघताय, तर एक किस्सा आमच्या लाईफमध्ये असा घडलेला आहे की तो आम्ही कधीच विसरू शकत नाही.
हां.
झालं काय की जी वाल्यांचं ऑडिशन झालं सुरू, जी वाल्यांचं, तर ते ऑडिशनसाठी आम्ही गेलो होतो चिपळूणला गेलो होतो.
हं, हं, हं. हं. हां, हां.
आणि तो गोवा हायवे आहे ना सगळा तिथे येणार जाणार.
हं, हं.
आम्हाला ह्या गोष्टीची काय कल्पना नाही. आम्ही बसलो ट्रेनमध्ये, सगळे निघालो. आमच्याकडे तसल्या ट्रॅव्हलिंगच्या मोठ्या मोठ्या बॅगा वगैरे लावलेल्या पाटीला, त्यात कपडे वगैरे भरलेले शूटिंगचे, केस वगैरे असेच करून आता त्या साईडला काय माहिती आपल्याला काय.
हं, हं, हं. हं. हां, हां, हां.
आम्ही गेलो सगळी. मला वाटतं साधारण आम्ही 1:30-2 वाजता उतरलो असतो बस स्टॉपवर. 1:30-2 वाजता बस स्टॉपवरती उतरल्यानंतर आता आम्ही बघायला लागलो की आजूबाजूला लॉजिंग कुठं आहे की बाबा ते जाऊन राहायला. आम्ही 5-6 जण होतो सोबत.
हं, हं.
तर एक तर आम्ही बस स्टँडमध्ये उतरल्या उतरल्या एक तर चुळबुळ चालू झाली लोकांची.
हं.
आणि मी म्हणलं काय तर झालं असेल बस स्टँडमध्ये, काय तर चोऱ्या माऱ्या होत राहतात ना, आपण गेल्यावर कुठे बघितलं.
हं, हं. हां, हां. हां, हां.
आम्हाला तसं वाटलं, म्हणलं काहीतरी असं काय किस्सा झाला असेल. आणि बहुतेक बस स्टँडमधूनच कुणीतरी फोन केला, इथं अतिरेकी आले म्हणून.
हं. <laughs>
म्हणजे एवढा बेकार किस्सा ना आम्ही आमच्या आयुष्यात विसरू शकत नाही. आम्ही 5-6 जण फुल आमचे केस बिसो असे एकदम सोडलेले बडलेले, पाठीला तसल्या बॅगी.
हं.
आणि त्या गोव्या हवेला ना आम्हाला पोलिसांनी नंतर सांगितलं की ह्या हवेला जास्त स्मगलिंग चालते, म्हणजे 2 नंबर जेवढे काय नाही का ड्रग्स वगैरे असं काय अनेक काय गोष्टी ज्या 2 नंबरच्या चालतात, तर त्या हवेला जास्त म्हणजे स्मगलिंगचं हे चालतं आणि करणारे लोक असेच प्रवृत्तीचे दिसतात.
हां, हां, हां. हं, हं.
तर ते आम्हाला काय कल्पनाच नाही. ते चुळबुळ तिथं बस स्टँडमध्ये झाली, आम्ही टेन्शनमध्ये आलो, काय म्हणलं काय ते चोरी बिरी झाले, ठीक आहे. तिथून बस स्टँडमधून फोन गेला, म्हणले अतिरेकी इथं आलेले आहेत म्हणले, 5 लोक आहेत म्हणले, बॅग आहेत म्हणले मोठा म्हणले.
हं.
आम्ही हवेला आलो.
हं.
हवेला गेल्यानंतर आम्ही रिक्षावाल्याला विचारतो, त्याला विचारतो लॉजिंग कुठे भेटली, इथं लॉजिंग कुठे भेटली. सगळे हँग, कुणीच बोलत नाही, बोलतच नाही.
थांबायला तयार आहे.
रिक्षावाले गायब तिथून, कुणीच थांबणार तिथं.
<chuckles> हां.
आली पोलिसाची गाडी, डायरेक्ट जाळी भरूनच आली मोठी व्हॅन आले, बका बका सगळे CRP FRP उतरले, आम्हाला घ्यायला टाकले.
हं. हं.
ते काय करू
<laughs>
पण आता बोललं
हँड्स अप.
बसवलं आम्हाला 5 जणांवर, काढा म्हणले बॅग.
हां.
आम्ही काढले लगेच बॅगात, सगळे बॅगात आमचे कपडे, दुसरं काहीच नव्हतं ते.
हां, हां, हां.
म्हणले तुम्ही कुठले आहेत? आम्ही सांगितलं आम्ही कोण नगरचं, कोणी नाशिक वगैरे असे कलाकार आपल्या महाराष्ट्रामध्ये.
हं. हां, म्हणजे महाराष्ट्रातलेच आहेत. हां.
तर म्हणले तुम्ही मराठी आहेत? म्हणलं हो सर, आम्ही सगळे मराठी आहेत. इकडे काय करता म्हणले तुम्ही? सर आम्ही शूटिंगला चाललो म्हणले.
हं.
म्हणले तुमच्या अवतारा बघून बघा ना म्हणले काय झालं इकडे म्हणले, आम्हाला टेन्शन आलं ना म्हणले, डायरेक्ट वरून ऑफिसून कॉल आला म्हणले कोणतरी आतंकवादी इकडे उतरलात म्हणून.
<laughs> हां, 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 हां.
आम्ही एकामेकाकडे ज्यूस बघायला म्हणून आम्ही मारवाचं केलं. मग आता ही एवढं मोठं संकट आलं आपल्यावर, डायरेक्ट आतंकवादी म्हणतात म्हणले आपल्याला देशद्रोह गुन्हा बिना दाखल
<laughs>
समजत मोठं टेन्शन होतं ते.
हां.
दिसायला सगळे आधी तसलेच ना.
पण हे असा किस्सा होणं म्हणजे लय मोठी गोष्ट आहे ना.
लय मोठं साहेब तुम्हाला सांगतो,
म्हणजे असे बरेच किस्से झाले, म्हणजे समजत मोठा होता, भरपूर ठिकाणी झाले.
हां, हां.
त्या पोलिसांनी ते म्हणले प्रूफ काय तुमच्याकडे, तुम्ही कलाकार आहेत. आम्ही आमचे शूटिंगचे फोटो दावले, तर आमच्याकडे महामंडळाचे कार्ड होते, म्हणजे दोघा तिघाकडे होते, आम्ही दावले महामंडळाचे कार्ड.
हां, हां, हां.
बरं बरं ठीक आहे म्हणले. आम्हाला त्या पोलिसांनी त्यांच्या व्हॅनमध्ये बसवलं, म्हणजे तिथल्या लोकांना असं वाटतं की बाबा घेऊन गेले त्यांना.
हां. हां, हां, हां.
आता लोकांना सगळ्या पब्लिकला कसं सांगणार आहे ते कलाकार आहेत असे झालेत म्हणून, लोकांच्या मनात धास्ती बसली ते अतिरेकी उतरलेत म्हणून.
हां.
इथं आम्हाला त्या पोलिसाच्या व्हॅनमध्ये बसवलं, आम्हाला घेऊन गेले आणि त्यांच्या खर्चाने तिथं लॉजिंग केलं. म्हणले तुम्ही इथं राहायचं आणि दिवस उजाडल्यावर बाहेर निघताना एकदा फोन करायला म्हणले आम्हाला, आमचे कॉन्स्टेबल तुम्हाला 2 भेटून जाते तेव्हा तुम्ही जायचं म्हणले इथून.
हां, हां, हां.
रात्रभर आम्ही झोपलो नाही,
<laughs>
सगळं टेन्शनमध्ये म्हणले बाप.
जिवंतपणात पाकिस्तान गाठला असता म्हणलं आपल्याला.
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट.
एवढी मोठं गोष्टी म्हणजे हे असे कलाकार आहेत नाही का म्हणजे.
हा हा हा.
कलाकाराला त्रास पण तेवढाच होतो बरं का.
पण हा हा, आणि त्यात तुमचे युनिक लुक आहेत, त्याचा एक वेगळा त्रास आहे. पण हा, संपूर्ण महाराष्ट्राला मी सांगतो की हे जेवढे पण आत्ता पुढच्या पॉडकास्टमध्ये किंवा आलेल्या पॉडकास्टमध्ये जे आहेत, ही सगळी एकदम सॉफ्ट हार्टेड मित्र आहेत माझे. मी ह्यांना खूप जवळून ओळखतो. आणि माझ्या आयुष्यात सेम एक असा किस्सा झाला. आम्ही एक वेबसिरीज करत होतो. त्या दिवशी रात्री मला सांगितलं होतं की आज विलन गँग येणार आहे तुम्हाला, म्हणजे जॉईन करणार आहे प्रॅक्टिसला. आणि रात्री 1:30-2 वाजले असतील. एक तर मी तेव्हा दिवसात 7-8 तास असं वर्कआउट करायचो. सकाळी 2 तास जिम, 2 तास संध्याकाळी जिम, लाठी काठी, परत ते जिम्नॅस्टिक्स वगैरे. खूप टाईट शेड्यूल होतं, खूप चांगलं होतं शेड्यूल ते. आणि रात्री 1:30 वाजता हे आले. कोण आपले शंकर, सूरज आणि महावीर. रात्री 1:30 वाजता आले, हे बाहेर भेटले सगळ्या टीमला वगैरे.
आदित्य साहेब.
आणि त्यांनी विचारलं म्हणजे लीड कोण करतं किंवा हिरो कोण आहे बाबा, तर त्यांनी सांगितलं ह्या रूममध्ये. ते आले रात्री 1:30 वाजता, लाईट ऑन केली, आवाज दिला असेल, मला काय पहिल्यांदा आवाज आला नाही, मोठ्याने एक आवाज दिला. मी उठून असं समोर बघितलं, कमीत कमी 1.5 ते 2 मिनिटं मी वरती जाऊन आलो होतो. <laughs> पहिल्यांदा मी इतकी खतरनाक लोकांनी एवढ्या जवळ बघत होतो. रात्रीच्या 1:30 वाजल्या होत्या, म्हणजे ते असं वाटायचं हे स्वप्न आहे का काय साला, म्हणजे 1.5 मिनिटं मी एक शब्दही बोललो नव्हतो, असं चालू होतं. जेव्हा बाहेर सगळे हसायला लागले तेव्हा मला कळलं की ही आपली गँग आहे बाबा.